विठ्ठलची आई, अरे विठ्ठलची आई.
आली जी, थांबा, पाणी आणतो तुम्हाला प्याले. घ्या, चहा करू का तुमच्यासाठी?
नाही, आता नको करू बापा चहा. त्या मतदान करायला गेलो होतो, तिथंच लगे चहा पाणी नाश्ता सगळं झालं. तू गेली मतदान करायला? आली मतदान करून?
सकाळूनच गेली मी. पहिल्याच पहिलं मत मायच. कसं ॲटो आलता आपल्या इकडे घ्याले समध्या बायाले, आणि त्यात बसून गेली.
असं असं असं. बरं झालं. मी काय म्हणतो, आता मजुराचे भाव लय वाढले आहेत आणि वावर भल कसं फुटेल आहे आपलं. तर माय म्हणणं असं आहे, दोन बाया सांगतो फक्त कापसाली अन दोन आपल्या पोरी श्वेतान मंदा अन तुम्ही चाला आणि मी, चौघ जण आपण अन दोन बाया, सहा जण मिळून दिवसभरात जेवढं होते तेवढं करून टाकू उद्या. उद्या सकाळी सकाळून चाला, जरा सकाळून लवकर उठव, पोरीले डब्बे गिब्बे बांधा, आपल्या घरच्या गाडीत चाललं जाऊ. तसं पोरीला आज सांगून दे तू, सकाळून चाललं जाऊ म्हणा. कसं आता दोघी आहेत तर नाही आहे म्हणून, नसत्या तर मग गोडं होती.
आता तुमच्या पोरी म्हटलं घोड्या आहेत म्हटलं घोड्या, हं? पण तर नाचतात घोड्या, त्याची लगाम जरा खिचती नाही ना लहानपणी. आता काय फायदा आहे, वली वली माती दबते. हा, आता दबते का एवढ्या घोड्या? म्हटलं काम करणं जीवार येते त्याच्या, घरातलं काम करणं जीवार येते. काल मी म्हटलं माझ्या पाय दुखून राहिले, स्वयंपाक करव, तर म्हणतात मला कष्ट नाही म्हटलं. म्हणते कामवाली बाई लावा, आम्ही तुमच्या घरचं कामवाला आहो का म्हणते. आणि तुम्ही तरी वावरातलं काम सांगून राहिले. हा, तुम्हाला वाटते काय की मंदांचं की श्वेता येते म्हणून काम करायला? काय तुम्ही का झोपीत हा काय?
आता येते येते येते, ते जरा सांगा सांगा जरा फरक पडते. मी सांगतो पद्धतशीर. हा, तसं बी पाहुणा येत नाही घ्यायला. हा, 8 दिवस झाले मी पाहुण्याला फोन लावून राहिलो, पाहुणा फोनच नाही उचले. इकून तिकून काल फोन उचलला तर पाहुणा म्हणे मला जरा काम आहे म्हणे, मी येत नाही म्हणे घ्यायला. दोघीच्या घरचे पाहुणे म्हणे. मग आता काय करतो, आता आहेत ना त्या घरी, मग त्याला माय म्हणणार चला वावरात.
पा, तुम्ही विचारून पा, आपल्या म्हटलं तर काही ऐकत नाही त्या, तुम्ही विचारून पा.
बाई मंदा, अ मंदा, मंदा.
काय पप्पा, काय म्हणत होते तुम्ही?
ती कुठे गेली श्वेता? श्वेता कुठे गेली बाई?
काय पप्पा, तुम्ही आवाज दिला का आम्हाला?
हो बाई, बाई, आता तुमच्या दोघीच्या घरच्या पाहुणे तसं बोलावून घेतलं असतं. हा, पाहुणचार करून घेतला असता जवळ माणसाले. काही फोन केली की नाही तुम्ही घरी?
आता काय सांगू माझ्या पप्पाला, हा श्याम माझा फोनच नाही उचलून राहिला. त्याच्या जीवावर आली ना, त्याच्या बहिणीला मी विचारलं नाही ना, म्हणून त्याच्या जीवावर आली. मग माझा फोनच नाही रिसीव्ह करून राहिला, माझा कॉलच नाही उचलत आहे. काय करू आता, काय सांगू पप्पाला?
अरे काय झालं बाई? हा, पाहुणे काही फोन गिन नाही केला का म्हटलं तुले? पाहुणे कधी येऊन राहिले? आणि तुझ्याकडची श्वेता, कधी येऊन राहिले पाहुणे?
पप्पा, ते म्हणजे कसं, मीच कॉल नाही केला त्याला. म्हटलं आता बसून कसं कॉल केला तर म्हटलं मग तो मला घेऊनच जाईल. तसं पण तो मला म्हणत होता म्हणजे की राहू नको जास्त दिवस, पटकन चालली. पण आता कधी फोन केला तर मला तो म्हणेल चल घरी चल घरी. म्हणून म्हटलं मग राहायला पण मिळणार आहे ना पप्पा मला, म्हणून म्हटलं थोडीशी राहते आणि मग माझं मन भरलं की मग त्याला फोन करते. मग त्याच दिवशी पाहुणचार आणि त्याच दिवशी आम्ही चाललो जाऊ. ते श्वेताचं काय माहिती बाप्पा, श्वेताचं नाही माहित मला. आता माझं काय सांगू पप्पाला? काय सांगू? पप्पा, मी फोनच नाही केला. मी फोन केला की लगेच येते कृष्णा. माझं काही टेन्शन नाही आहे पप्पा.
असं असं. तर बाई, जसं माय म्हणणं असं होतं, आपलं वावर लय फुटलं, पण मजूर लोकांचे भाव बघ कशी वाढले बापा. तर तुम्ही दोघी बहिणी, तुझी आई, मी, आपण चौघजण सकाळी सकाळून चाललं जाऊ पायटे पायटे. सकाळून जरा लवकर उठा, डबे गिब्बे करा, मग डबे बांधू मस्त. आणि दोन बाया सांगितले अजून मजूर, सहा जण मिळून जेवढं वावर झालं तेवढा कापूस वेचून टाकू. मग मस्त डबे खाऊ वावरात, हं? आणि मग घरी संध्याकाळचं चाललं येऊ. तुमचं वावरात फिरूनही होते, तुमचं वावरही पाहणं होते, आणि डबे खाणं होतात वावरात. तुमच्या दोघीच्या पोरीला संग घ्या, असं माय म्हणणं आहे. तेवढंच मग चार जणांचा पैसा वाचते बाई. कसं मजुराची लय भाव वाढले आणि मजूर पाहिजे तसं काम करत बी नाही आता. तसंही मजुराच्या मागं मागं मध्ये रास लागते, तर असं वाटते मग कापूस याचा. तर तुम्ही दोघी बहिणी सकाळून तयार राहा.
पप्पा, तुम्ही काय बोलत आहे? हा, म्हणजे पप्पा, आम्ही तुमच्या घरचं मोलकरीण आहे का पप्पा? आई मला काल स्वयंपाक सांगत होती, आज तुम्ही मला वावरात नेत आहे. आम्ही तुमच्या घरचं मोलकरीण आहे?
मोलकरीण नाही बाई, तू पोरगी आहेस नाही, मोलकरीण नाही. एका बापानं पोरीला हक्कानं काम सांगितलं. तू कशी हक्क हक्क दाखवतो आमच्यावर, पप्पा हे पाहिजे, पप्पा ते पाहिजे, आम्ही तुला घेऊन देतो, नाही कधी म्हणत नाही. तसं आम्ही तुला म्हणतो की बाई वावरात चाल, ते बापाचंच वावर आहे, लोकांच्या वावरात थोडी म्हणून राहिले तुले. आणि घरच्या वावरात जायला काहीच लाज नाही म्हणता, काहीच लाज नाही.
पण पप्पा, मी आणि शेतात, तुम्ही विचार तरी कसा करू शकता पप्पा, मी आणि शेत?
बाई, गेलं पाहिजे आपल्या काळ्या मातीशी आपण एकरूप झालो पाहिजे. जरा जाऊन पाय, वावरात पाय टाकून पाय, मग शेतकऱ्याचं जीवन तुला समजेन काय आहे तर. जरा जवळून पाय. शेतकरी तुझ्या घरी वावर आहे, पण तू कधी जातच नाहीस. हा, वावरात गेलं पाहिजे बाई.
जाऊ दे बाई, होच म्हणून टाकते मी तसं पण आता काय करू, कृष्णा माझा फोनच नाही उचलत आहे. मी तर जाते बापा, दीदीचं माहिती मला. हो पप्पा, हो, मी येणार पप्पा, मी येते. श्वेता, तुला कळतंय का तू काय बोलते? अगं वावरात नेते आपल्याला वावरात पप्पा कापूस वेचायला. ह्या पाय बाई दीदी, हा माझा नवरा काही माझा फोन उचलत नाही, तुझे नवरा काही उचलत नाही. हा, आता काही दिवस आपल्याला यांच्या घरी राहावंच लागते फोन उचलेपर्यंत. माझं म्हणणं आहे जाऊ दे ना, एका दिवसाचा प्रश्न आहे, पप्पा खुश होऊन जातील. हो म्हणून टाक. काय ग, पण ठीक आहे, जाऊ दे, बरोबर करणार बाई काम, मी की जास्त दिसणार नाही काकूच. हो म्हणून टाकू काय? हो म्हण बिचारे, हो म्हण. हा, बरं पप्पा, ठीक आहे, आम्ही दोघी येऊन जाऊ. सकाळी जायचं ना? बरं ठीक आहे, ठीक आहे. अहो माय, सकाळी उठून स्वयंपाक बी करा लागते, विचार कर. हो ना ग, माहिती आहे मला मम्मी. तुला काय वाटतं, तुझ्या पोरी काय काय अशाच आहेत काय? मग काय तुनाचंच कौतुक करते, माझ्या सुना हुशार आहे, माझ्या सुना हुशार आहे. ते पोरी पण हुशार आहे म्हटलं. सकाळी उठून स्वयंपाक करतो म्हटलं, आम्ही करू शकतो म्हटलं.
आता करू तुम्ही सगळं शकता, पण करत नाही ना माय व, करायला महत्व आहे ना, करसान तेव्हा खरं.
करतात करतात गोपालची आई, मायापोरी सगळं करतात. तुम्ही काय कमी समजल्या का मायापोरीले? उद्या पाहिजे आता कशा कापूस असतात बराबर बराबर.
आई, आता घर बांधून टाकतो यावर्षी. पाय बरं किती उकरलं घर, हं? आता चांगलं नाही लागत. आता लग्न करशील ना दादाचं, तर अशा घरात थोडी राहणार आहे कोणती पोरगी. घर बांधणं जरुरी आहे आई तुम्हाला आता. आता कुठून बांधतं बाई, कुठून बांधतं सांग. हां छाया, कुठून बांधतं आता? कुठे तुझा भाऊ शाळेवर लागला, अजून परमनंट नाही झाला तो, टेम्परवारी आहे का जी? आपला गजानन टेम्परवारीच लागला ना?
हो, टेम्परवारीच टेम्परवारीच, नाही तर काय, परमनंट कुठे लागते.
हा मग पाय, अजून त्याला बरोबर पगारही चालू नाही झाला. तितक्यात तर बाई आता घरातच समजा भागते आमचं तिघाईच. आणि ते बाबा काही समजा ते बाबा आहे दुकानात कामाला त्याच्या इलेक्ट्रिकलच्या. आणि माया काय मी घरीच असतो. माई तर माय दुःख सुख माया टोंगळे उमयतात उमयतात, माझ्यानं कोणतंच काम होत नाही बाई. पहिले तरी मी लोकांच्या घरी पोया लाटो हे करो, आता काही होत नाही माझ्यानं. आणि कुकून बांधतं? लोनही काढशील म्हटलं तर लोनही फेडायला पैसा पाहिजे. पाहू आता पुढच्या वर्षी पाहू बा घराचं, आणि त्याच्या पुढच्या वर्षी मग लग्नाचं पाहू गजाननच्या. कारण की अशा घरात तर कोणती पोरगी राहणारच नाही हे आपल्याला समजते. म्या काढले दिवस, पण आता दुसऱ्याची पोरगी, आता आजकालच्या पोरी काढतात का बाई दिवस? म्या काढले. हो ना आई, पण तरी होते ना एक वेळ तू बांधकाम चालू करून दे, आपोआप पैसा येते. <laughs> आपोआप पैसा कसा येईन हो येडे? हा, त्या घरच्यासारखं समजली काय? त्या घरी सगळ्याची कमाई आहे, हं? मोठे मोठा मोठे मोठे धंदे आहे, ते सासऱ्याला नोकरी होती, रिटायरमेंटचा पैसा भेटेल आहे, पेन्शन येते, सगळं बराबर आहे. घरदार मोठं धाट आहे, मोठे लोक आहेत बाई तुम्ही. इथं तसं आहे काय? इथं जरा फाटकं फाटकं काम आहे, आपोआप पैसा कसा येईन?
नाही बाई, आम्हाला लय पाहू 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 करा लागते कोणतंही काम. आम्हाला एकदम नाही होत बाई, आमच्याच्यानं एकदम नाही होत. एक एक खोली एक एक खोली काढू आम्ही, एकदम आमच्या घरी बांधणं होत नाही. लय मोठी जागा आहे, एवढी जागा कशी बांधू आम्ही एवढी मोठी? आमच्यानं बांधणंच नाही होत. दोन खोल्या काढू कामापुरत्या, मग आपच बांधीन तो त्याच्या आयुष्यात पुढे गजानन.
हो ना बाबा, पण दोन खोल्या, संडास बाथरूम हे तरी पद्धतशीर पाहिजे.
हो ना बाई, तेवढं तर बांधूच. आई, गेलती का बाई मतदान करायला, गेलती काय?
हो रे बाबू, तू आला काय मतदान करून? मी गेलती, मी गेलती, ती बाबा गेलते. आणि छायाबाईचं काही आपल्या इकडे नाही आहे बाबा, तिच्या गावात आहे. तर ती आता आता इथं आहे, मग आता काय करतो?
अरे काय मग आता जाऊन यायला परवडलंय नसं तुले नाही तुझं मत आता राहिलं मग. पहिलेच ते जरासं म्हणजे मतदान झाल्यावरच यायचं असतं छायाबाई.
हो ना रे, असं लक्षातच नाही आलं माया पोऱ्यानं. काय करतो? अन कुठे गेलता तू? लय वेळचं जायला मतदान करायला, गर्दी होती वाटते.
अरे गर्दी कायची, दोस्ता मित्रात बसलो. आज तशी सुट्टी आहे शाळेले, म्हटलं बसा.
असं असं. का रे दादा, कल्याणीचा फोन आला होता काय? कल्याणी ताईचा काही फोनच नाही तिचा. मी लावून राहिली तर लागूनही नाही राहिला.
अरे नाही ना ले, तिचा काही फोन नाही आला मला. 2-3 दिवस पहिले आला होता, बाबाले आला होता आणि बाबा आला होता ना तुम्हाला फोन तिचा. ते पाहुण्या डबल दारू प्यायला लागला. काय करा बा तिचं बी, त्या पाहुण्याला समजत नाही. सोन्यासारखी दोन लेकरं आहे, तो पाहुणा दारूच पिते. आता काय करावं, काही समजून नाही राहिलं. तिले म्हणतो इथं चालली ये, तर ते ती ऐकत नाही. काय करू मी सांग. आला होता, आला होता मले फोन आला होता मले तिचा. जावंच लागेल एकदा तिच्या घरी गजानन. दोघं आपले खूप वेळ चाललं जाऊ आपण. पाहुण्याला डबल एकदा समजून सांगू. एकदा समजून सांगितलं की 7-8 महिने तर बरोबर धाऱ्यावर राहते. मग जाऊ आता रविवारी जाऊ बाबा. आता आता सुट्टी नाही मला म्हणतात, रविवारशिवाय सुट्टीच नाही आहे.
लाव ना रे फोन, लाव ना, मी बोलतो ना कल्याणी ताईसोबत.
हो थांब थांब, देतो लावून, मग बोलतो.
हा रे बापा लाव, मी बी बोलतो. दिवाळी आली न रातभर राहिली न चालली गेली. तू बाबा कशी तमाशेच करते कुठे बी कधी बी. काय करा बापा, बेवड्या वानाचा सुधरतच नाही.